रान, दिला सर्वांना समतेचे मान, अशी भीमरावाची शान, भल्या भल्याची झुकते मान. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र व मैत्रिणी, आज आपण येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त एकत्र जमलेलो आहोत. 14 एप्रिल हा दिवस केवळ एक तारीख नसून सामाजिक न्यायासाठी आयुष्य वेचलेले एका महान मानवाच्या कार्याला अभिवादन करण्याचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक कायदेपंडित नव्हते, तर ते एक समाजसुधारक, अर्थशास्त्र आणि शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांनी आपले संपूर्ण जीवन समाजातील दुर्बल घटकाच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी समर्पित केले आहे.
गायकवाड सर, वरती पहा थोडं.
त्यांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि सामाजिक विषमता यासारख्या अन्यायकारक प्रथांविरुद्ध लढा दिला आहे. एवढे बोलून मी आपले.